स्वातंत्र्यासाठी लढलेल्या सर्व राष्ट्रपुरुषांना सर्वात अगोदर आपण आजच्या या दिनी वंदन करूया. त्यांच्या पराक्रमाची, त्यांच्या त्यागाची, त्यांच्या बलिदानाची आठवण करून देणारा अतिशय आजचा हा गोड दिवस आणि आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय सदाशिवराव मापारी अण्णा यांच्या शुभ हस्ते हे ध्वजारोहण होत आहे.
दोन पायलट.
लोकसेवेच्या ध्येयाने अहोरात्र लोककल्याणासाठी आपलं जीवन समर्पित करणारे, आपल्या शाळेसाठी आपलं संपूर्ण आयुष्य वेचणारे आदरणीय अण्णा, त्यांच्याकडे सेवाभावी वृत्ती आहे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे असं जरी बोलणं सोपं असलं तरी ज्यावेळेस देण्याची वेळ येते त्यावेळेस आपले हात दातृत्वासाठी पुढे आले पाहिजेत. असे सदैव हात पुढे करून शाळेच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी सदैव झटणारे आदरणीय अण्णा, त्यांच्या शुभ हस्ते आजचं हे ध्वजारोहण संपन्न होत आहे.
गेल्या अनेक वर्षापासून विद्यालयाच्या परंपरेप्रमाणे संस्थेचे अध्यक्ष हे ध्वजारोहण या ठिकाणी करत असतात. आजही देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन संपूर्ण देशभर संपन्न होत असताना आपल्या राळेगण सिद्धी परिवाराच्या वतीनं शांतिनिकेतन मैदानावरती संपन्न होणारा हा स्वातंत्र्य दिन सोहळा आणि त्या निमित्तानं संपन्न होणारा हा ध्वजारोहण समारोह संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय सदाशिवराव मापारी यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यांना अतिशय सन्मानपूर्वक NCCच्या पायलट शर्वरी मापारी आणि श्रावणी बाबाजी पोटे यांनी ध्वजापर्यंत आणलेलं आणि या संपूर्ण NCC ट्रूपचं नेतृत्व करणारं अतिशय उत्तमरित्या मैदानावरील शिस्त सांभाळणं, होतकरू, प्रामाणिक आणि अनेक अतिशय उत्कृष्ट संचालन करणारं NCCचा हा उत्कृष्ट कॅडेट अनिकेत कागे हा या संपूर्ण NCC ट्रूपचं नेतृत्व करतोय आणि या सर्व NCC विद्यार्थ्यांना घडवणाऱ्या NCC प्रमुख आदरणीय संगीता पवार मॅडम या ठिकाणी ध्वजाचं पूजन मान्यवरांच्या हस्ते संपन्न होत आहे. विद्यालयाचे प्राचार्य, पर्यवेक्षक, ज्येष्ठ शिक्षक आणि NCC प्रमुख या सर्वांच्या उपस्थितीने या ठिकाणी स्वागत होते, पूजन होते ध्वजाचं आणि ध्वजारोहण आदरणीय अध्यक्ष सदाशिवराव मापारी यांच्या हस्ते हा ध्वजारोहण झालेलं आहे.